Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत हैदराबाद गॅझेटरची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कुणबी दाखले मिळण्यासाठी जे पात्र असतील त्यांना ते नक्की मिळतील. आतापर्यंत किती जणांना असे दाखले मिळाले याची आकडेवारी माझ्याकडे नाही, मात्र दाखले मिळत नसल्याबाबत कोणाचीही तक्रार नाही, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पुण्यात आयोजित राज्यस्तरीय सेवा पंधरवडा अभियानाच्या उद्घाटनानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, राज्य सरकारने यासंदर्भात शासन निर्णय काढला आहे. कुणबी दाखले मिळत नसल्याबाबतची कोणतीही तक्रार नाही. कुणबी दाखल्यांसाठी आवश्यक ती योग्य कागदपत्रे तसेच या संदर्भात राज्य सरकारने स्थापन केलेल्या 2 समित्यांच्या अहवालावर दाखले देण्यात येतील. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी खोट्या कागदपत्रांआधारे कुणबी दाखले देण्यात येत असल्याचा आक्षेप घेतला. त्यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले, कागदपत्रांमध्ये खाडाखोड चालणार नाही. ज्यांच्याकडे मूळ दाखले आहेत त्यांच्याच नातेवाईकांना कायद्यानुसार दाखले मिळू शकतात. एखाद्याच्या दाखल्यावर आक्षेप असल्यास तक्रार करता येईल आणि त्यावर कारवाई केली जाईल. भुजबळ यांच्या समोर काही प्रकरणे आली असतील तर त्यांनी त्यावर तक्रार दाखल करावी, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.